नमस्कार मित्रांनो, पवित्र रिश्ता या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीचे कर्करोगाने निधन झालेले आहे. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या अभिनयाचा ठसा मराठी व हिंदी कलाविश्वात उमटवणारी मराठमोळी अभिनेत्री प्रिया मराठे यांचं कर्करोगाशी झुंज अखेर संपलेली आहे. यांचं पहाटेच निधन झालं. प्रिया मराठे यांनी पवित्र रिश्ता, या सुखांनो या, बडे अच्छे लगते है, तू भेटशील नव्याने, कसम से अशा अनेक मालिकांमध्ये काम केलेले होते. त्यांनी तू तिथे मी, चार दिवस सासूचे, तुझेच मी गीत गात आहे अशा मालिका गाजवल्या, तर विघ्नहर्ता गणपती, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटात काम केले. त्यांनी दोन हजार बारा साली अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. आता त्यांच्या अशा अचानक या जगातून निघून जाण्याने संपूर्ण चाहता वर्ग शोकाकुळ झालेला आहे. तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे मराठी व हिंदी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.